मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तरं देणार आहोत. काही जे प्रश्न असतील तुमचे ते, तर बऱ्याच लोकांना मनामध्ये प्रश्न असतात पण ते विचारित नाहीत, तर दुसऱ्यानं विचारलेल्या प्रश्नामुळं कदाचित त्यांनाही उत्तर मिळू शकतंय. तर कोणते प्रश्न आहेत बघूया आपण. इथं बघू शकता, उमेश खराडे सरांचा प्रश्न आहे. मागे यावर आपण एकदा एका व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की पित्रोसी स्कोअरबद्दल व्हिडिओ बनवा. तो बनवलाही होता, त्यावेळेस त्यांना सांगितले होते, पण पुन्हा त्यांनी प्रश्न केलेला आहे. कदाचित तो व्हिडिओ त्यांनी बघितला नसेल, तर ह्या व्हिडिओमध्ये पण आपण पित्रोसी स्कोअरबद्दल चर्चा करू. त्याच्यानंतर अमरदीप उघडे किंवा उघाडे सरांचा प्रश्न आहे. यांचं असं म्हणणं आहे की सर, सर्व माहिती समजून सांगता, सर्व माहिती चांगली समजते, धन्यवाद. सर, एरिया लाईफ स्पेस लिमिटेड या शेअरबद्दल माहिती द्यावी. तर त्यांचाही प्रश्न घेऊ. त्याच्यानंतर शॉर्ट टर्ममध्ये विक्री केली असता किती टॅक्स लागेल, हा उमेश खराडे यांचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न अगोदर घेऊन टाकू. शॉर्ट टर्ममध्ये विक्री केली असता किती टॅक्स लागेल, तर प्रश्न आपलं जे उत्पन्न आहे वर्षाचं, सरकारचा जो त्याला रेंज दिलेली आहे पाच लाखापर्यंत फ्री जी आहे रेंज जी असेल ते कमी जास्त होऊ शकते दरवर्षाला, तर तितकं उत्पन्न जे असेल ते आपलं फ्री आहे. तुम्ही मार्केटमधून कमवलेलं असो, घरभाड्याचा असो, तुमच्या नोकरीचा असो, जे असेल ते तिथपर्यंत फ्री आहे. त्याच्या पुढं गेलं तर सरकारचा जो नियम आहे त्याप्रमाणे तो टॅक्स लागतो. बाकी दोन प्रश्नाबद्दल आता पुढं बघू. पित्रोस्की स्कोअर काय आहे, तर पित्रोस्की स्कोअर हा शून्य आणि नऊ दरम्यानचा एक वेगळा स्कोअर आहे, जो फर्मच्या म्हणजे शेअरच्या स्थितीची ताकद निश्चित करण्यासाठी वापरलेले नऊ निकष प्रतिबिंबित करतो. पित्रोस्की स्कोअर सर्वोत्तम मूल्याचे स्टॉक निर्धारण करण्यासाठी वापरले जाते. नऊ सर्वोत्तम आणि शून्य सर्वात वाईट. म्हणजे हा जो स्कोअर आहे तो शेअर कसा आहे हे आपल्याला त्याच्यावरून समजतंय. त्याच्यावरून जर सात आठ नऊ असा जर असेल तर शेअर तो चांगला आहे, आणि तो जर एक ते दोनच्या मध्ये असेल तर तो शेअर चांगला नाही असं यावरून कळतंय. आणि हा स्कोअर जो आहे तो शिकागो विद्यापीठातील लेखा प्राध्यापक जोसेफ जोसेफ पित्रोस्की यांच्या नावावर आहे, म्हणून त्यांचं नाव दिलेलं आहे. कंपनीच्या आर्थिक विवरणाच्या विशिष्ट पैलूनुसार स्केल तयार केला आहे. अलीकडच्या कालावधीत वर्ष कंपनीच्या लेखा परिणामावर पैलू लक्ष केंद्रित करतात. प्रत्येक निकष पूर्ण करण्यासाठी एक बिंदू दिला आहे. म्हणजे प्रत्येक निकष जो असेल, नफ्याचा असेल, सेल्सचा असेल, जो असेल तो, त्याच्यासाठी एक बिंदू दिला आहे आणि तो बिंदू अन्यथा कोणतेही गुण दिले जात नाहीत. सर्वोत्तम मूल्याचे स्टॉक निर्धारित करण्यासाठी स्कोअर एकत्र केले जातात. अशाप्रमाणे तो बिंदू देऊन त्याप्रमाणे स्कोअर हा एकत्र केला जातो. तर तो आहे पित्रोस्की स्कोअर. आपल्याला डिटेलमध्ये जायची गरज नाही, तो कसा काढतात इथपर्यंत जायची काहीही गरज नाही. आपल्याला स्क्रीनरवर स्टॉक चांगला आहे की नाही हे थोड्याशाच ह्याच्यावरून कळून जातं आहे, थोड्याशा माहितीवरून की आपला जो शेअर घ्यायचा आहे तो महाग आहे का स्वस्त आहे, पुढे प्रॉफिट देणार आहे का नाही, आपले पैसे वाढतील की नाही, हे सगळं आपल्या थोड्याशा ह्याच्यावरून कळतंय. डिटेलमध्ये जायची गरज नाही असं मला वाटतंय. यावरून पित्रोसी स्कोअर काय आहे हे तुम्हाला लक्षात आला आला असेल. अमरदीप सरांचा प्रश्न होता की या कंपनीबद्दल माहिती सांगा. सातशे पस पस्तीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचा मार्केट कॅप आहे एक हजार एकशे बारा करोड, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर बघितला तर तीन हजार दोनशे एकोणसत्तर करोडचा पी आहे, एकोणसत्तरचा पी आहे, म्हणजे ही कंपनी खूप महाग आहे. आणि आर ओ सी सात, आर ओ ई पाच दोन्हीही खूप कमी आहेत. प्रॉफिट ग्रोथ तीनशे पंचवीसवी दाखवलेली आहे. प्रमोटर होल्डिंग चौवेचाळीसशे पाहायला मिळते, म्हणजे ही कंपनी खूप चाललेली आहे इथं दिसत आहे. इथं बघू शकता कंपनी चांगली इथं चाललेली आपण बघू शकतो, कारण पी खूप वर गेलेला आहे. ही कंपनीचं जर कर्ज जर पाहिलं तर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. तर इथं आपल्याला लक्षात येईल सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथमध्ये की कंपनी कशी आहे. तर इथं तुम्ही बघू शकता सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथमध्ये प्रॉफिट आहे चालू वर्षामध्ये तीनशे पंचवीस टक्के आणि चालली कंपनी पाच हजार नऊशे एकोणऐंशी टक्के, म्हणजे ही कंपनी रिस्की आहे, कधीही ही कंपनी मायनस होऊ शकते. तर ह्या कंपनीला खरेदी करण्याचा विचार म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाडी मारून घेण्यासारखा आहे. तर ही कंपनी रिस्क आहे. आणि इथं बघू शकता कंपनी एकदम ह्याच्यामध्ये चालते, लोअर सर्किट ना हा अपर सर्किटमध्ये चालते. इथं जर आलं तर लोअर सर्किट, इथं बघू शकता हे लोअर सर्किट आहेत आणि हे बाकी सगळे हे अपर सर्किट आहेत. तर ह्याच्यामध्ये ही कंपनी चालते, खूप वर गेलेली आहे. विना अर्निंग्स म्हणजे बगर नफ्याची कंपनी जास्त चाललेली आहे. ही कंपनी रिस्की आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी नाही, आपल्या डोक्याला ताण होऊ शकतो. अशा कंपन्यापेक्षा बऱ्याच अशा कंपन्या आहे की विना टेन्शन आपल्याला त्या चांगला पैसा बनवून देऊ शकतात. तर अशा कंपनीत पैसा गुंतवला पाहिजे. अशा कंपनीत पैसा गुंतवला वर्षभर एखादा पैसा वाढवूही शकतो, पण त्याच्यानंतर पुन्हा आपला पैसा झिरो होईल, म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळणार नाही. तर ही कंपनी घ्यायला बरोबर नाही. पुढचा प्रश्न आहे, इथं हा प्रश्न चर्चा आपण केली, शॉर्ट टर्म विक्री केली असता किती टॅक्स लागेल, उमेश खराडे सरांचा हा प्रश्न झालेला आहे. त्याच्यानंतर आता अल्ट्राटेक सिमेंटवर व्हिडिओ बनवा, शैलेश नासारे, कदाचित नावामध्ये थोडी उच्चारणामध्ये चूक झाली असेल तर सॉरी. तर यांचा प्रश्न आहे अल्ट्राटेक सिमेंटवर व्हिडिओ बनवा. तर अल्ट्राटेक सिमेंट आपण बघूया.
दहा हजार सहाशे बासष्टवर अल्ट्राटेक सिमेंट चालू आहे. म्हणजे एक शेअर खूपच महाग आहे. हा शेअर खरेदी करायला सर्वसामान्याला शक्य होत नाही, कारण शेअर पडला तर पुन्हा आपल्याला ॲव्हरेज करायला तेवढे पैसे लागतील, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. तीन लाख करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर त्रेचाळीसचा आहे, आर ओ सी पंधरा, आर ओ ई बारा, फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चाळीसची आहे आणि प्रमोटर होल्डिंग साठची आपण बघू शकतो. ई पी एस कधी वाढतात तर क कधी कमी होतात. ई पी इथं वाढले, कमी झाले, पुन्हा वाढले, इथं कमी झाले, पुन्हा इथं वाढलेले आपण बघू शकतो. मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी तेवढी स्वस्त नाही. इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला इथं लक्षात येईल की stock price C A G R सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला पैसे कंपनी कसे बनवून देत आहे. दहा वर्षाचे फक्त पंधरा टक्के आहे, म्हणजे म्युच्युअल फंडसुद्धा पंधरा टक्के बनवून देत आहे. पाच वर्षाचे अठरा टक्के आहेत आणि तीन वर्षाचे सोळा टक्के आहेत, म्हणजे कंपनीनं पैसा बनवून दिलेला नाही. अशा बऱ्याच कंपन्यांची आपण चर्चा करतो की ज्या की पन्नास साठ सत्तर टक्क्यांना रिटर्न देत आहेत, तर त्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. कंपनी एकतर दहा हजाराचा तिचा एक शेअर आहे आणि आपल्याला ती पैसेही बनवून देत नसेल तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं आपल्याला परवडणारं नाही. पुढचा प्रश्न आहे माणिक, इथं नाव बघू शकता, माणिक बुध बुधवत असं नाव आहे आणि यांना यांचं असं म्हणणं आहे की ट्रेंटबद्दल सांगा. तर ट्रेंटबद्दल माहिती बघू आपण. पाच हजार दोनशे सहासष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. एक लाख सत्याऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर दोनशे सात, आर ओ सी तेवीस, आर ओ ई सत्तावीस, फेस व्हॅल्यू एक आहे, दोनशे सहाची प्रॉफिट ग्रोथ आहे, सदोतीसची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस इथं वाढलेले आहेत, इथं बघू शकता. इथं कंपनी लॉसमध्ये गेलेली होती, एक दोन तीन चार पाच, जवळपास दीड वर्षापर्यंत ही कंपनी लॉसमध्ये होती, नंतर प्रॉफिटमध्ये आली. ई पी एस आता वाढलेत, कंपनी मिडियन पीच्या थोडंसं वर ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी महाग नाही यावरून हे दिसतंय. आणि कंपनीनं कर्ज कमी केलेले इथं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता कंपनीचे सेल्स जर बघितले तर आपण डायरेक्ट हे बघू, कारण बरेच प्रश्न घ्यायचेत आपल्याला. Sales growth, profit growth double digit आहे, ही चांगली आहे. आणि मागची जी कंपनी बघितली त्याच्यापेक्षा ही कंपनी बघा, दहा वर्षाचा सेहेचाळीस टक्के रि रिटर्न आहे, पाच वर्षाच्या पासष्ट टक्के सी ए जी आर कंपनीने दिला आहे, तीन वर्षाचा त्र्याऐंशी टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये दोनशे पाच टक्क्यानं कंपनी चाललेली आहे. पण ही दोनशे पाच टक्क्यानं जरी चालली असेल तर प्रॉफिट हे दोनशे सहा टक्क्यानं आहे, म्हणजे कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त अजून चाललेली नाही, त्यामुळे ही कंपनी आपल्याला महाग भेटत नाही यावरून हे लक्षात येत आहे. तर ही कंपनी इथं तरी आपल्याला चांगली दिसत आहे. पुढं आपल्याला डिस्काउंट आहे की नाही ते बघू. रिझर्व जर बघितलं तर चार हजार करोडचं रिझर्व आहे.
आणि कर्ज पाहिलं तर एक सतराशे त्रेपन्न करोडचं कर्ज आपण बघू शकतो. पण कंपनी ऑल टाईम हायवर आहे. कंपनी ऑल टाईम हायवर कधीही आपण खरं खरेदी करत नाही. ती जेव्हा पडते दहा पंधरा वीस टक्के तेव्हा आपण खरेदी करतो. कंपनी चांगली आहे पण आपल्याला वरून डिस्काउंट मिळत नाही. आपण खरेदी केली पाच हजार दोनशेला आणि त्याच्यानंतर कंपनी पडली आणि चार हजारापर्यंत आली तर आपलं नुकसान होऊ शकतंय आणि आपण टिकणार पण नाही. त्यामुळं कंपनीला थोडं करेक्ट होऊ दिलं पाहिजे, म्हणजे आपली रिस्क ही कमी होते. त्यामुळं कंपनी ऑल टाईम हायवर कधीही कोणतीही कितीही चांगली असली तरी खरेदी करायची नाही. कंपनी चांगली आहे पण हिला करेक्ट होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही खरेदीचा विचार करू शकता. इथं प्रश्न केला सर, पोर्टफोलिओ कसा असावा, कृपया मार्गदर्शन करावे. आणि इथं यांनी जो विचारला प्रश्न ते दीपक लाळगे असं त्यांचं नाव आहे. आणि दुसरा प्रश्न आहे गौरव गौरव अमृतकर यांचा यांचा प्रश्न आहे की सर तुमचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करा. तर ठीक आहे, बघू, माझाही पोर्टफोलिओ एक दिवस मी तुम्हाला रिव्ह्यू करून दाखवेल की कसा पोर्टफोलिओ आहे. पण आता पोर्टफोलिओ कसा असावा याचं मार्गदर्शन म्हणजे कसं करायला पाहिजे पोर्टफोलिओ तयार, ते आपण बघू. मित्रांनो, आपण नवीन जर पोर्टफोलिओ बनवत असाल तर पहिलं एक लक्षात घ्या की आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा विवेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या ह्या असल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये लार्ज कॅप असल्या पाहिजेत, मिड कॅप असल्या पाहिजेत, स्मॉल कॅप असल्या पाहिजेत आणि मायक्रो कॅप पण असल्या पाहिजेत. पण त्या कशा असल्या पाहिजेत, तर ज्या लार्ज कॅप कंपन्या आहेत ते चार असल्या पाहिजेत, म्हणजे चाळीस टक्के तुमच्या पोर्टफोलिओच्या. आणि मिड कॅप ज्या आहे त्या तीन असल्या पाहिजेत, म्हणजे पोर्टफोलिओच्या तीन टक्के. म्हणजे तीन म्हणजे हे आपण असं म्हणजे समजण्यासाठी असं करू की चाळीस टक्के ह्या लार्ज कॅप असल्या पाहिजे, तीस टक्के ह्या मिड कॅप असल्या पाहिजे आणि स्मॉल कॅप ज्या आहेत त्या वीस टक्के असल्या पाहिजेत तुमच्या पोर्टफोलिओच्या, आणि मायक्रो कॅप जर असतील तर त्या दहा टक्के असल्या पाहिजे. अशा प्रकारे तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो शंभर टक्के होऊ शकतो. तर कंपनी कोणती लार्ज कॅप आहे, मिड कॅप आहे ती आपण चर्चा करतच असतो. अशा कंपन्या घ्यायच्या. पण ह्या लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप कंपन्या घेत असताना कोणत्या कोणत्या क्षेत्रातल्या घ्यायच्या पाहिजे घ्यायला पाहिजे, तर त्याला त्याला त्याच्यामध्ये सगळ्यात आपल्या देशामध्ये कोणताही देश जरी असेल तरी त्याला पुढं जायचं असेल तर फायनान्स क्षेत्र हे चालणारच आहे. त्यामुळं पहिलं जर काय घ्यायचं असेल तर फायनान्सच्या कंपन्या तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आय टीही चालणार आहे, त्यामुळं आय टीची कंपनी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर केमिकल चालणार आहे. आपण जे मीठ खातो त्याच्यातसुद्धा केमिकल आहे. आजारी पडल्यानंतर गोळ्या खातो त्याच्यातसुद्धा केमिकल आहे. पेंट तयार करायचा आहे त्याच्यातसुद्धा केमिकल टाकावं लागेल. कपडे तयार करायचे त्याच्यातसुद्धा केमिकल टाकावं लागेल. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये केमिकल आहे, त्यामुळं केमिकल कंपन्या चालणार आहेत, तर हे केमिकल कंपन्या घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर कंझ्युमर एफ एम सी जीच्या कंपन्या ज्या आहेत, जसे की डीमार्ट वगैरे ह्या कंपन्या आहेत किंवा हॅपी हिंदुस्तान फूड आहेत, अशा कंपन्या किंवा ट्रेंट आहे, अशा कंपन्या आपण घेतल्या पाहिजेत. तर कंझ्युमर क्षेत्रसुद्धा आपण हे घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढं जर गेलं तर आपण ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या कंपन्या घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ई व्हीचं क्षेत्रसुद्धा कव्हर होऊ शकतं आहे.
ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये जर आपण क कंपन्या घेतल्या तर. त्याच्यानंतर आता जे बूम चालू आहे रेल्वेचा, तर रेल्वेचं सुद्धा आपण एक दोन कंपन्या घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर ग्रीन एनर्जीच्या कंपन्या घेतल्या पाहिजेत. सोलर आहे, ग्रीन एनर्जीच्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. डिफेन्सच्या कंपन्या आपण घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला इन्फ्राची एखादी कंपनी चांगली वाटली तर ती घेऊ शकता. त्याच्यानंतर फार्माची कंपनी चांगली वाटली तर ती घेऊ शकता. अशा एक एक दोन दोन तीन तीन कंपन्या घेतल्या तर ह्या आठ नऊ दहा ज्या आपल्या क्षेत्र होतील त्याच्या जर तुम्ही दोन दोन तीन तीन कंपन्या घेतल्या तर पंधरा वीस पंचवीस तीसपर्यंत जास्तीत जास्त चांगला पोर्टफोलिओ तुम्ही बनवू शकता. पण ग्रोथ असलेल्याच कंपन्या घ्यायच्या, ज्याच्या की मागेही ग्रोथ आहे आणि पुढेही ग्रोथ राहणार आहे. अशा कंपन्या जर घेतल्या ह्याच्यामधल्या तर आपण चांगला पोर्टफोलिओ बनवू शकतो. असा पोर्टफोलिओ तुम्ही बनवला पाहिजे. म्हणजे जेव्हा पोर्टफोलिओ पडेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायला सुद्धा सोपं जाईल, कम कंपन्या कमी असतील तर. कारण पोर्टफोलिओ पडला आणि शंभर कंपन्या आहेत आणि शंभर कंपन्या मायनस झाल्या तर तुम्ही कशा कशामध्ये पैसे टाकणार आणि तेवढे पैसे आहेत का आपल्याकडे? नाही. तर थोड्या कंपन्या असतील तर आपण एका कंपनीमध्ये जास्त पैसा लावू शकतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं कंपन्या निवडा. फायनान्सच्या दहा कंपन्यापेक्षा दोन तीन त्याच्यातल्या निवडून घ्या, चांगल्या वाटतात ते, आणि त्याप्रमाणे तुम्ही तो पोर्टफोलिओ बनवा. चला पुढचा प्रश्न घेऊया. दीपक काळगे सरांचाच प्रश्न आहे. Sir, H S C L व ग्लोबल टेक्नोक्रॅट्स ही कंपनी मला स्क्रीनवर सापडली नाही, तर ह्या कंपनीबद्दल तर सांगणार सांगता येणार नाही. याच्या नावासारखी दुसरी एक कंपनी सापडली, तुम्हाला दाखवतो ती मी. एच एस सी एलबद्दल बघू आपण. हिमाद्री स्पेशालिटी केमिकल केमिकलची कंपनी आहे, तीनशे चौऱ्याण्णववर ही ट्रेड करत आहे. इथं बघू शकता. मार्केट कॅप जर पाहिलं तर एकोणीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. सत्तेचाळीसचा पी, आर ओ सी एकोणीस, आर ओ आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू एक आहे, बहात्तरची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. कंपनी सुरुवातीला प्रॉफिट कमी जनरेट करत होती जवळपास दोन हजार एकवीसपर्यंत, इथं बघू शकता आहे. नंतर स्टेबल झाली, पुन्हा आता इथं प्रॉफिट वाढलेलं आहे. मिडियम पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी इथं तरी महाग नाही आहे आणि कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. हिचे सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्याला इथं आणि इथं सेल्स ग्रोथ निश्चितच कमी आहे. दहा वर्षाची बारा टक्के, पाच वर्षाची बारा टक्के, तीन वर्षाची छत्तीस आहे आणि प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची पंचवीस टक्के आहे, पाच वर्षाची पाचच टक्के आहे आणि तीन वर्षाची एकशे सहा टक्के आहे. म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट वाढलेलं आहे आणि तीन वर्षांमध्ये कंपनीचे सेल्स पण वाढलेले आहेत. इथं जर सी ए जी आर बन बघितला तर दहा वर्षाचा बत्तीस, तीन वर्षाचा तीस, पाच व पाच वर्षाचा तीस, तीन वर्षाचा अठ्ठ्याऐंशी आणि चालू वर्षामध्ये दोनशे एक टक्के. इथं तुम्ही बघू शकता कंपनी दोनशे एक टक्के चालली आणि प्रॉफिट इथं एक वर्षाचं फक्त बहात्तर टक्क्यानं वाढलं आहे. म्हणजे कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त झाली, करेक्ट होऊ शकते. इथं जरी प्रॉफिट चांगलं भेटलं असेल, पंचवीस टक्क्याच्या पुढं सी ए जी आर मिळाला आहे, कंपनी पंचवीस टक्क्याच्या पुढं जर असेल तर आपण खरेदी करतो, हे बरोबर आहे. परंतु कंपनी आता जास्त चाललेली आहे, त्यामुळे ही करेक्ट होऊ शकते. आणि प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची जी आपल्याला एकशे सहा टक्के दिसते आणि पाच वर्षाची जी पाचच टक्के दिसते, तर तुम्ही इथं बघू शकता की कंपनीचं जे प्रॉफिट होतं ते दोनशे अठ्ठेचाळीस, तीनशे चोवीस, दोनशे पाच इथं प्रॉफिट इथे जास्त होतं, परंतु त्याच्यानंतर सत्तेचाळीस एकोण एकोणचाळीस झालं, पुन्हा आता दोनशे सोळा झालेलं आहे. त्यामुळे इथं पाच वर्षाची प्रॉफिट ग्रोथ ही आपल्याला कमी दिसते आणि तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ जास्त दिसते, कारण चालू वर्षामध्ये चारशे अकरा करोडचं प्रॉफिट झालेलं आहे. म्हणून ह्या दोन वर्षात दोनशे सोळा आणि चारशे अकरा ह्याच्यामुळं प्रॉफिट ग्रोथ ही तीन वर्षाची आपल्याला इथं जास्त आलेली आहे. आणि टोटल जर पाच वर्षाची जर पाहिली तर मध्ये सत्तेचाळीस आणि एकोणचाळीस कमी असल्यामुळं आपल्याला ती पाच टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ दिसत आहे. तर कंपनी थोडी रिस्की आहे, कंपनीनं पैसा बनवला आहे पण थोडी रिस्की आहे आणि सध्या ऑल टाईम हायवर चालू आहे, इथं बघू शकता. त्यामुळं खरेदी करण्याचा कोणताही चान्स नाही. ही कंपनी खरेदी करू शकतो, परंतु खाली थोडी आपण डिस्काउंट जर मिळालं तर ह्या कंपनीमध्ये पैसा लावायला हरकत नाही, पण ह्याच्यापेक्षा चांगल्या कंपन्या बाहेर आपल्याकडे दुसऱ्या उपलब्ध आहेत. दुसरा प्रश्न होता की ती ग्लोबल ती कंपनी जी होती तर ती न भेटता मला ही कंपनी भेटलेली आहे, पण ही तुमचीच कंपनी आहे का नाही हे माहीत नाही. ही कंपनी आतापर्यंत इथं लॉसमध्ये होती, इथं बघू शकता आता प्रॉफिटमध्ये आलेली आहे कंपनी, त्यामुळे कंपनी ही रिस्की आहे. इथंही बघू शकता ह्या कंपनीचं प्रॉफिट आता वाढलेलं आहे आणि ते इतकं वाढलेलं आहे की इथं बघू शकता, कारण कंपनी लॉसमधली प्रॉफिटमध्ये आलेली आहे, त्यामुळे हे आपल्याला दिसतंय. इथं जर दहा वर्षाचा सी एच आर एकोणतीस टक्के, पाच वर्षाचा तेवीस, तीन वर्षाचा सत्तावीस आणि एक वर्षाचा वीस टक्के इथं पाहायला मिळते. पण वर जर नेट प्रॉफिट जर पाहिलं तर मायनस मायनस एक करोड, मायनस तीन करोड, झिरो, मायनस एक करोड, मायनस सहा करोड, मायनस सहा करोड, मायनस आठ करोड, मायनस बावीस आणि डायरेक्ट दोनशे पंचवीस दोनशे पाच झाल्यामुळं हे आपल्याला इथं प्रॉफिट जास्त पाहायला मिळत आहे. तर ही पण एक रिस्की कंपनी आहे, तुमची आहे की नाही माहीत नाही, कारण स्क्रीनवर त्या नावाची कंपनी मला भेटलेली नाही. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तुम्हाला वेळ कमी असेल तर व्हिडिओची स्पीड वाढवून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब न चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.